नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. फुलंब्री तालुक्यातील वडोद बाजार येथील श्री स. भु. प्रशाला येथे जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीमती आरती जाधव मॅडम, API Damini पथक ग्रामीण छत्रपती संभाजी यांच्या हस्ते राजमाता जिजाऊ व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून, पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी डॉक्टर श्रीमती आशा काथार, ग्रामीण रुग्णालय वडोद बाजार, इंदुबाई राधाकिशन वाघ, पाकिजा साबेर पठाण, सरपंच वडोद बाजार, डॉक्टर गोपालराव पा वाघ, शालेय समिती अध्यक्ष तसेच शाळा अध्यक्ष श्री गणेशजी पांडेजी, सर्व शालेय समितीचे सदस्य, सर्व शाखा समितीचे सभासद, गावातील प्रतिष्ठित नागरिक, श्री स. भु. प्रशाला वडोद बाजार प्रशालेचे मुख्याध्यापक श्री गणेश सिंग गौर सर तसेच प्रशालेतील सर्व महिला शिक्षिका उपस्थित होत्या. यावेळी महिला दिनाच्या निमित्ताने प्रमुख महिला मान्यवरांचा पुष्पगुच्छ देऊन प्रशालेतर्फे स्वागत करण्यात आलं. प्रशालेच्या ज्येष्ठ शिक्षिका श्रीमती जाफरी NN, Shrimati Gunjalkar MS, Shrimati Mamale BC, Shrimati Rathod KK, Shrimati Bhambare MP, Shrimati Pawar MG या महिला शिक्षिकांचं शालेय समितीचे अध्यक्ष श्रीमती आरती जाधव मॅडम, गणेश सिंग गौरसर यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला कार्यक्रमाचे प्रमुख अध्यक्ष आरती जाधव तसेच प्रमुख अतिथी श्रीमती आशा काथार मॅडम, पाकिजा साबेर पठाण यांनी जागतिक महिला दिनाविषयी आपलं मनोगत व्यक्त केलं. ग्रुप ग्रामपंचायत वडोद बाजार, स. भु. प्रशाला वडोद बाजार यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य विविध क्रीडा स्पर्धा, उखाणे स्पर्धा, संगीत खुर्ची, रस्सीखेच असे विविध भव्य क्रीडा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या क्रीडा स्पर्धेला महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन सक्रिय सहभाग नोंदवला. या स्पर्धेमध्ये अनेक बक्षिसे सुद्धा ठेवण्यात आली होती. यामध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक काढण्यात आले. बक्षिसांचे वाटप कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीमती आरती जाधव मॅडम, शालेय समितीचे अध्यक्ष श्री गोपालराव पा वाघ, सरपंच श्रीमती पाकिजा साबेर पठाण, प्रशालेचे मुख्याध्यापक गणेश सिंग गौर सर यांच्या हस्ते बक्षिसाचं वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ममाले BC, Pawar MG, तर आभार प्रदर्शन राठोड KK, Jafri NN यांनी केलंय. कला शिक्षक समीर कुलकर्णी यांनी उत्कृष्ट फलक लेखन केलं. SK Khedkar, Shri BP Sonawane यांनी पंच म्हणून भूमिका बजावली. PJ Marathi news चॅनलसाठी प्रतिनिधी प्रवीण खंडे, फुलंब्री. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.